आपण पाहत आहात Super fast चोवीस तास न्यूज, बातम्यांचा खरा वेग.
मांडाखळी उमरी येथे संपन्न होणाऱ्या पहिल्या आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेच्या सभामंडपाचे पूजन संपन्न झाले. मांडाखळी उमरी परिसरातील दहा एकर नियोजित जागेत उभे राहणारे सुवर्ण बुद्ध विहार भूमी येथे आठ जानेवारी रोजी पहिली आंतरराष्ट्रीय भव्य धम्म परिषद संपन्न होणार असून या परिषदेच्या सभामंडपाच्या पूजनाचा कार्यक्रम तीन जानेवारी रोजी संपन्न झाला. आश्रय सेवाभावी संस्थाचे संस्थापक अध्यक्ष तथा धम्म परिषदेचे आयोजक धम्मदूत डॉक्टर सिद्धार्थ हत्ती आंबिरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आज सभामंडप भूमिपूजन कार्यक्रम घेण्यात आला. या प्रसंगी पूज्य भंते मोगलायन, डॉक्टर सुनील तुरुकमाने, मिलिंद घुसळे, मंचक खंदारे यांच्यासह मांडाखळी उमरी परिसरातील उपासक उपासिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी भंते मोगलायन यांनी उपस्थितांना त्रिशरण पंचशील दिले. आयोजक डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या हस्ते सभा मंडप पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे म्हणाले की आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आठ जानेवारी रोजी जागतिक धम्मध्वज दिनानिमित्त भव्य आयोजन करण्यात आले असून या परिषदेसाठी जागतिक कीर्तीचे विद्वान बौद्ध भिक्खू येणार असून तथागताच्या धम्माचे धम्मदेशना देणार आहेत. तसेच बुद्धरूप बुद्धमूर्तीचेही वाटप या निमित्ताने करण्यात येणार आहे. विविध देशातील असणारे धम्म उपासक उपासिका यांची देखील उपस्थिती राहणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला बौद्ध धर्माचा प्रसार आणि प्रसार व्हावा, मानवतेचे सर्वश्रेष्ठ धम्माचे कार्य मोठ्या प्रमाणात करण्याचा आमचा प्रयत्न आहे. जास्तीत जास्त संख्येने उपासक उपासिकांनी या धम्म परिषदेला उपस्थित राहण्याचे आवाहनही त्यांनी यावेळेस केले. आपल्या चॅनलमध्ये आज मी परभणी शहराच्या अ, जवळ असणाऱ्याच अ, मांडाखळी परिसरात आहे. यापूर्वीही मांडाखळी परिसरात इथे दहा एकर जागेमध्ये अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचे गोल्डन बुद्ध विहार अ, काही दिवसातच सुरू होणार आहे. तत्पूर्वी हे करण्यासाठी ज्यांचा अतिशय मोलाचा वाटा आहे असे अ, धम्मभूषण असणारे, राजकीय सामाजिक सगळ्या क्षेत्रात मातबर व्यक्तिमत्व आणि अ, धम्मदूत म्हणून ज्यांना अ, सगळ्या जगामध्ये स्थान मिळत आहे असे डॉक्टर सिद्धार्थ भाऊ हत्तीअंबिरे यांच्या वतीने ही पहिली आंतरराष्ट्रीय धम्म परिषद होत आहे आणि आठ जानेवारी रोजी आंतरराष्ट्रीय पंचशील ध्वज दिन जो असतो त्या निमित्ताने होत आहे. आज या सभामंडपाचा भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. जाणून घेऊया अ, कशा पद्धतीनं अ, अ, जगभरातून भिक्खू इथे येणार आहेत आणि धम्म उपासकांसाठी ग्रामीण भागातलं अतिशय मोठं हे विहार म्हणजे एक अ, धम्माचं अ, मंच तयार करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. भाऊ, काय सांगाल, अ, पहिली धम्म परिषद आंतरराष्ट्रीय स्तराची आपण घेत आहात?
आपल्याला माहिती आहे, गेल्या आठ जानेवारीला गेल्या वर्षी आपण पन्नास फुटाचा धम्मध्वज स्थापना दिनाच्या दिवशी पंचशील धम्मध्वजाची स्थापना आपण केली होती आणि त्यावेळेस इथं घोषणा केली होती की पुढच्या वर्षी आठ तारखेला आंतरराष्ट्रीय धम्म परिषद होणार. तर त्यानिमित्तानं आपण पाहत असाल, आज सभा मंडपात आम्ही भू- अं, पूजन केलेलं आहे. अं, या परिषदेसाठी श्रीलंका, थायलंड आणि व्हिएतनाम येथील भंतेजी या परिषदेसाठी येणार आहेत. महाराष्ट्रातले सर्व नामवंत भंतेजी इथं उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर महाराष्ट्रातील जे आपले अं, भंतेजींची जे धम्म उपगुप्त महाथेरो असतील किंवा धम्म भंतेजी असतील, हे सर्वच भंतेजी आपल्याला इथं धम्मदेशना देणार आहेत. यानंतर संध्याकाळी सहा वाजता आपल्या महाराष्ट्राच्या महागायिका आपल्या हिंचा कळबाई खरात यांचा सुद्धा भीमगीताचा कार्यक्रम होणार आहे.
बरोबर करा.
मला नक्कीच आनंद होत आहे की या परिसरामध्ये आपण गेल्या वर्षी धम्म चळवळ सुरू केली, तिथं दर महिन्याला आपल्या सर्व गावाचे उपासक उपासिकांच्या वतीनं जर पौर्णिमेला आपण बुद्धवंदना होत असती. आपण लवकरात लवकर या ठिकाणी भूमिपूजन सुद्धा आपण लवकर करणार आहोत बुद्धविहाराचं. आणि त्या धम्म परिषदेची ही पहिली धम्म आंतरराष्ट्रीय धम्म परिषद त्या परिसरात पहिल्यांदाच होणार आहे. आणि आमचे आदरणीय भंते मोगलांजी यांनी सर्व जिल्ह्यामध्ये ह्या निमित्त प्रसार प्रचार केला आहे. ते त्यांच्या संयोजनाखाली या धम्म परिषदेचं आम्ही आयोजन केलेलं आहे. मी सर्वांना आपल्या माध्यमातून सर्व माझे बौद्ध उपासक उपासिक आहेत त्यांना विनंती करतो की जे बाहेर देशातले भंतेजी, महाराष्ट्रातले भंतेजी आपल्या ह्या परिसरात येणार आहेत या धम्म परिषदेसाठी, सर्वांनी धम्मदेशनाचा आनंद धम्मदेशना स्मरण करण्यासाठी जास्तीत जास्त बौद्ध उपासक उपासकांनी या धम्म परिषदेसाठी उपस्थित राहावे ही मी आयोजक म्हणून सर्वांना विनंती करतो.
भाऊ, धम्मदूत म्हणतो, धम्मदूत म्हणून आपण धम्माचा हा विचार जगभरात नेण्याचा प्रयत्न करा. जागतिक पातळीवर सुद्धा आपण येतो. आज पण आज सगळं जग एक युद्धाच्या उंबरठ्यावर उभं आहे आणि खऱ्या अर्थानं तथागताच्या धम्माचा जो शांतीचा, करुणेचा, मैत्रीचा विचार देण्याचं काम आहे. आणि विशेष करून आंबेडकरी समाजामध्ये बुद्धांच्या विचारांच्या प्रती जी पेरणीचे काम आहे, आपण मागे पाचशे किलोमीटर जी ऐतिहासिक धम्मपद यात्रा काढलेली आहे आणि त्यानंतर हे ग्रामीण भागामध्ये असणाऱ्या शहरी भागामध्ये विहार होत आहेत, पण ह्या विहाराच्या माध्यमातून ग्रामीण भागाला जोडण्याचा संकल्प कसा केलेला आहे?
आपण पाहिलं असेल बाबासाहेब आंबेडकर यांनी ज्यावेळेस धम्माची दीक्षा घेतली, बौद्ध धर्म स्वीकारला आणि त्यांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं.
जी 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 जी
आपण परभणी ते चैत्यभूमी पाचशे ऐंशी ऐंशी किलोमीटरची पायी धम्मयात्रा पहिल्यांदा काढली परभणीतून आणि ते बाबासाहेबांचे जे स्वप्न होतं धम्माचं चक्र गतिमान करण्याचं काम आपण परभणी जिल्ह्यातले सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांनी केलं.
किलोमीटर जी जी जी
त्यानंतर आपण ठरवलं की या परिसरात आपल्या जिल्ह्यामध्ये धम्ममय वातावरण करून धम्माचं काम पुढे नेण्यासाठी आपण पाहिलं असेल इथं मूर्ती वाटपाचा सुद्धा मोठ्या प्रमाणात आठ तारखेला कार्यक्रम होणार आहे.
जी
आमचा संकल्प आहे जिथं जिथं बुद्धविहार आहे तिथं आपले तथागत भगवान गौतम बुद्धाची मूर्ती असली पाहिजे आणि धम्माचं काम, धम्माची चळवळ गतिमान झाली पाहिजे. परभणी जिल्ह्यापुरतच नाही तर आपण पूर्ण महाराष्ट्रात आणि थायलंडमध्ये सुद्धा धम्मयात्रा काढली आपण. जवळपास पाच धम्मयात्रा आपण काढली आणि सव सहावी धम्मयात्रा सुद्धा आपण गुलबर्गा ते तेलंगणा एक फेब्रुवारीला आपण काढणार आहोत.
जी हम्म हम्म हम्म
मला तुमच्या माध्यमातून सर्व बौद्ध उपासक आणि उपासकांना सांगायचे की तथागत भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेलं आहे की अहिंसेच्या मार्गावर चला, शांततेच्या मार्गावर चला, जरी आज जगामध्ये अशी परिस्थिती असेल युद्धाची, पण आपल्याला त्या मार्गावर जायचं नाही, आपल्याला शांततेच्या मार्गावर जायचे.
जी हम्म, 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 हम्म. म्हणजे एकंदर एकंदरीत बुद्धाचा धम्माचा विचारच जगाला करू शकतो.
आपल्या बौद्ध धर्म पूर्ण जगामध्ये आहे, असा एकमेव धर्म आहे, एकमेव बौद्ध धर्म आहे की पुऱ्या जगामध्ये आहे, बाकी कोणताही धर्म नाही.
जी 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 हम्म, हम्म. जी
मी स्वतः पाच ते सहा देश फिरून आलो ना, माझा अनुभव आहे, त्याच्यामुळे सांगतो की तथागत भगवान गौतम बुद्धांनी भारतातून पुऱ्या जगामध्ये हा बौद्ध धर्म नेलेला आहे.
बर बर जी जी
आणि थायलंड सारखे, श्रीलंका सारखे, व्हिएतनाम सारखे, कोरियासारखे आज बौद्ध धर्म ऐंशी ऐंशी नव्वद नव्वद टक्के लोक तिथं बौद्ध धर्माचे आहेत.
जी जी
त्या माध्यमातून हे तर भारतामध्ये गौतम बुद्ध धर्म दिला आहे. बाबासाहेबांचं स्वप्न होतं की भारत बौद्धमय करायचं, तर त्या दिशेने आमचं पाऊल सुरू आहे.
हम्म, हम्म, जी आठ तारखेला होणाऱ्या कार्यक्रमाच्या संदर्भात उपासक उपासिकांना काय आव्हान?
मी उपासक उपासिकांना तुमच्या माध्यमातून एवढं सांगू इच्छितो की थायलंड, श्रीलंका, भारत, आपलं व्हिएतनाम चार देशाची बंदीची आपल्या या पवित्र जागेवर येणार आहेत.
जी जी
त्यांची धम्मदेशना होणार आहे. त्यांची धम्मदेशना श्रवण करण्यासाठी सर्वांनी सकाळी अकरा वाजता या ठिकाणी येऊन त्या धम्मदेशनाचं हे करावी.
निश्चितच. अं, आठ जानेवारीला होणाऱ्या आंतरराष्ट्रीय धम्म परिषदेसाठी डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे ज्यांच्या धम्म कार्याच्या बाबतीमध्ये उल्लेखनीय असं काम आहे, त्यांनी आव्हान सुद्धा केलं. निश्चित पण त्याची काय सांगाल, अतिशय मोठ्या प्रमाणात डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांच्या नियोजनात हे धम्म परिषदेच्या आपल्या मार्गदर्शनाखाली सुद्धा तयारी चालू आहे.
अगदी बरोबर आहे, कारण खरं पाहिलं तर भाऊसारखी अशी दायाद निर्माण होणंच हे सर्वप्रथम दुर्लभ आहे. आणि आज खरंच ज्या ठिकाणी सद्धम्माची आवश्यकता आहे आणि त्याच परिसरामध्ये आज या ठिकाणी एक सुंदर भविष्यात या ठिकाणी बुद्धविहार होणार आहे आणि या ठिकाणी आंतरराष्ट्रीय धम्म परिषदा या ठिकाणी होत आहेत.
हम्म, हम्म. जी.
खरं पाहिलं तर आज या ठिकाणी खूप चांगली संधी या ठिकाणी ग्रामीण भागातल्या उपासकांना या ठिकाणी आलेली आहे की जे व्हिएतनाम असेल, श्रीलंका असेल, त्यानंतर थायलंड असतील, त्यानंतर महाराष्ट्रातील आपले विद्वान भिक्खू संघाची या ठिकाणी धम्मदेशना या ठिकाणी होणार आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा आज आम्ही ग्रामीण भागात गेले, एकोणीस तारखेपासून आम्ही गाव तिथं आम्ही घर तिथं त्या ठिकाणी ह्या धम्म आंतरराष्ट्रीय होणाऱ्या धम्म परिषदेची माहिती माहिती देत असताना ज्यावेळेस आम्ही जातो त्यावेळेस तिथला उत्साह जे पाहत जे आम्हाला आज या ठिकाणी प्रतिसाद तिथला मिळत आहे अत्यंत आनंदाची बाब आहे.
हम्म, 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 हम्म. जी.
कारण याच्या माध्यमातून जोपर्यंत समाजाची समाज क्रांती होऊ शकत नाही तोपर्यंत त्या समाजाला राज्यक्रांती हस्तगत करता येत नाही आणि म्हणून भाऊच्या माध्यमातून सर्व गोष्टी होत आहेत. अत्यंत आनंदाची बाब आहे. आणि आज या ठिकाणी प्रत्येक गाव तिथं उपासकांना त्या ठिकाणी आम्ही आवाहन करत आहोत आणि नक्की नक्कीच येणाऱ्या आमची जी आंतरराष्ट्रीय धम्म परिषद आहे नक्कीच एक चांगली ऐतिहासिक धम्म परिषद त्या ठिकाणी होणार आहे.
निश्चितच ऐतिहासिक धम्म परिषद मोठ्या प्रमाणात होत आहे. भंतेजी अनेक भंतेजी या इथे या ठिकाणी येऊन आपली मौलिक अशी धम्मदेशना देणारे डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे ज्यांच्या माध्यमातून ही धम्म चळवळ गतिमान होण्याचं काम इतक्या मोठ्या प्रमाणात येत आहे. मी या निमित्ताने अपडेट्स आपल्याला आठ जानेवारीपर्यंत जेही चालतील ते आपल्याला देत राहील. व्हिडिओ जर्नलिस्ट अजय सह मी राहुल वहिवाळ, मांडाखळी, परभणी.